दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नाशिकमध्ये पहिल्यांदाच गंगापूर धरण परिसरात भारतीय हवाई दलाचा सूर्यकिरण एरोबॅटिक टीम भव्य एअर शो सादर झाला, ज्यात हवाई दलाची शौर्य, शिस्त आणि उत्कृष्टतेचं प्रदर्शन झालं. हा शो Nashik जिल्हा प्रशासन आणि हवाई दल यांच्या सहकार्याने आयोजित करण्यात आला होता. यात हवाई कसरती, तिरंग्याचे रंग आणि देशभक्तीचा नाशिककरांना अनुभवायला मिळाली. विशेष म्हणजे सूर्यकिरण टीमची हवाई कसरती, तिरंग्याच्या धुराच्या छटा, सेल्फी पॉइंट्स, फूड स्टॉल आणि पार्किंगची देखील सोय या ठिकाणी करण्यात आली होती. शत्रूच्या मनात धडकी भरवणाऱ्या या शोला नाशिककरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. भारतीय हवाई दलाची सूर्यकिरण aerobatic team S K A T Hawk M K one thirty two विमानांच्या सहाय्याने आकाशात अचूक फॉर्मेशन आणि चित्तथरारक कसरती सादर करण्यात आल्या. यावेळी काही नागरिकांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
एअर शो पावाले?
आम्ही ना अं, कळवण सातारा.
हा. कळवण सटाण्याची म्हणतात.
हो.
कशा वाटला शो तुमले?
शो एकदम भारी वाटणार.
हा.
काय दुनिया होती, म्हणजे पहिल्यांदाच मी एवढी दुनिया देखली.
वा वा वा, मस्त दुनिया होती ना.
हा.
आणि काय पाय आभाळ मा?
हो, विमान काय विमान उडे, कधी विमान देखील नव्हता, पण या शोरूम सगळं देखायला भेटलं.
अ? विमान बी पायात, झेंडा तीन रंग बी पायात.
अ, हो.
आणि सकाळी ईशात का ते परत तुमले बोलाय सकाळी या ते?
हो, हा येतच ना, ते आवडलं म्हणून येणंच पडेल.
हा.
दरम्यान या एअर शोमुळे नाशिकच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला गेलाय. तसेच नाशिककरांना प्रथमच हा अविस्मरणीय अनुभव घेता आल्याने गंगापूर धरण परिसरात एकच गर्दी झाली होती. विजय बागुल, दक्ष न्यूज, Nashik.